Seva laksha times, अचूक बातमी, सामान्य जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी लढणारे बातमीपत्र. देशाचा विकास हाच आमचा ध्यास. नमस्कार, मी VILAS ADE, Seva laksha times वरून आपल्याला सांगत आहे, आपल्याला एक माहिती देणार आहे. काल तेवीस तारखेला आम्ही दोन गुटख्याच्या गाड्या पकडल्या. भिवंडी इथल्या वाडा रोड रोडवर आम्ही ह्या गाड्या पकडल्या. त्याच्यामध्ये तब्बल चाळीस चाळीस गोणी गुटखे होते, म्हणजे बॅग असतो तो. आणि एका गाडीमध्ये अ, गाडी number M H zero four शेहेचाळीस पस्तीस या गाडीमध्ये सिग्नेचर नामक गुटखा भरलेला होता. आणि जी दुसरी गाडी होती ती अशोक लेलँडची, ती पण गाडी होती M H zero four M R तेरा पंचवीस. या दोन्ही गा या गाडीमध्ये ए वन इमल म्हणून हा गुटखा होता. तर ह्या दोन्ही गाड्या गुटख्याने गच्च भरलेल्या होता आणि आमच्या सूत्राच्या माहितीनुसार आम्ही ह्या गो- गाड्याचा पाठलाग केला आणि या गाड्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. तर याच्यामध्ये दिसून आलंय की पूर्ण दोन्ही गाड्या गुटख्याच्या भरून अं, त्यामध्ये पूर्ण गुटखा भरलेला होता. तर महाराष्ट्राच्या ह्याच्या काय राज्यामध्ये जो गुटखा बंदी आहे त्याचा उल्लंघन आज करत असताना आपल्याला दिसतो. युवकांना ज्या गुटख्याची लत लागलेली आहे, अशा या गुटखा माफियावर योग्य कारवाई झाली पाहिजे. यापूर्वी मी एक महिनापूर्वी अ, लेखी पत्र देऊन एस पी साहेब तसेच आयुक्त साहेब यांना विनवणी केली होती की आपण ठाणे जिल्ह्यामध्ये हा जो गुटखाचा तस्करी चाललेला आहे याला बंद करावं. तर मला सूत्रानुसार असं कळलेलं आहे की नवाज शेख, सब्बीर आझमी आणि सुमित मिश्रा व त्याचे इतर साथीदार हा गुटखाचा सर्कल चालवत आहेत आणि ह्या गुटख्याच्या व्यापारामध्ये अनेक मोठमोठे लोक सामील आहेत. यासाठी वरिष्ठ अ, जे आमचे अ, काल जे मला हर्षवर्धन बर्वे साहेब, जे भिवंडी तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते, त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्या सगळ्या गाड्या त्यांनी ताब्यात घेतल्या आणि पुढची कारवाईसाठी त्यांनी अन्न व औषधे या प्रशासनाला बोलून त्याची पूर्ण माहिती घेऊन त्याचा पंचनामा चाललेला आहे. या या यामार्फत मला असं सांगायचं आहे की महाराष्ट्रात चाललेला हा जो अ, गुटख्याचा जो व्या- म- व्यापार आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. नमस्कार.